नमस्कार. रविराज जेव्हा सुभेदारांच्या घरी येतात तेव्हा ते खूपच रडत असतात. रविराजने जोरजोरात हंबरडाच फोडलेला असतो. त्यावेळेला प्रतिमा रविराजना विचारते, रविराज काय झालं? तेव्हा रविराज प्रतिमाला मिठी मारतात आणि म्हणतात, हरलो मी, खरंच हरलो मी. तेव्हा पूर्णाजी रविराजना बघून बोलते, रविराज काय झालं? तुम्हाला कधी असं हतबल बघितलं नाही. रविराज खरं सांगायचं तर मला खूप भीती वाटते. रविराज प्लीज असे हतबल होऊ नका, काय झालंय सांगा ना मला. तुम्ही जर का मला सांगितलं तर बरं होईल. तुम्ही कधीही हरलेले नाही रविराज, प्लीज सांगा. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, आज स्वतःच्याच लेकीने मला तोंडघशी आपटलं. एवढा मोठा वकील मी, पण आज स्वतःच्याच लेकीच्या चुका मात्र माझ्या लक्षात आल्या नाहीत. काय करावं तेच मला कळत नाही. तेवढ्यात सायली म्हणते, रविराज काका प्लीज तुम्ही शांत राहा, तुम्ही कशाला एवढे हायपर होता? रविराज काका एक गोष्ट लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरी सुद्धा तुम्ही तन्वी म्हणजेच प्रियाच्या बाबतीत काही चुकलेला नाही आहात. तुमची मुलगी तुम्हाला जे जे सांगत गेली त्याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवलात. त्यावेळेला लगेच प्रतिमा बोलते, काय झालंय तू मला सांगशील का सायली, कारण मला तुझ्याकडून ऐकायचं आहे. त्यावेळेला सायली बोलते, खरं सांगू का, मला खरं तर कळतच नाही की मी कसं सांगू ते, मला समजतच नाही की काय करावं ते. आज तन्वीने तर तोंड घशी आपटलं. मुळात तन्वीच दोषी आहे आणि तन्वी आमच्यापासून काहीतरी लपवते हे आम्हाला चांगलंच माहिती होतं आणि म्हणूनच या गोष्टीची मला काळजी वाटते. प्रत्येक वेळेला तन्वी जे वागेल तेच योग्य असं नाही ना. मी तुम्हाला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही कोणीच माझ्यावरती विश्वास ठेवला नाही. तुम्ही काय केलं, तुम्ही प्रत्येक जण प्रत्येकावरतीच विश्वास ठेवला. मी तुम्हाला कितीतरी वेळा सांगितलं आई तन्वी खोटं बोलतीये, पण नाही. आज तन्वीला जेल झाले कारण तिच्या चुकीमुळे. हे ऐकून अश्विन मोठ्याने ओरडतो, काय तन्वी जेलमध्ये आहे? तेव्हा अर्जुन बोलतो, हो, तिच्या कृत्याची शिक्षा भोगते ती. तेव्हा मात्र अश्विन डोक्याला हात लावतो आणि म्हणतो, वाट लावली मी, माझ्या आयुष्याची वाट लावून घेतली. खरं तर मी असं वागायलाच नको होतं दादा, मी तुझ्यावरती विश्वास ठेवायला पाहिजे होता, पण दादा प्लीज मला माफ कर. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, जाऊ देत. त्यावेळेला लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, दादा एक गोष्ट सांगू, यापुढे त्या तन्वीला या घरात जागा नाही. यापुढे ती तन्वी जे काही वागले ना तिच्या कृत्याची तिला शिक्षा मिळणारच.
तेव्हा मात्र रविराज अश्विनकडे बघतच राहतात. त्यावेळेला लगेच अश्विन बोलतो, काका सॉरी, खरंच मला माफ कर काका, पण मी अशा मुलीसोबत नाही संसार करू शकत. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अश्विन तू काय बोलतोयस? मुळात मला तुझ्याशी या विषयावर बोलायचंच नाही, कारण तो निर्णय तुझा आहे. तन्वी ज्या प्रकारे वागले ना ती पद्धत चुकीची आहे, मला माहिती आहे. आणि तुला जी शिक्षा द्यायची आहे ती दे तिला, माझी काहीच हरकत नाही. पण प्लीज तू जरा शांत राहा, तू स्वतःला कशाला त्रास करून घेतोस? तेव्हा मात्र अश्विन बोलतो, त्रास करू नाही तर काय करू? आता तर सगळ्याच गोष्टी संपल्या, आता काय करावं तेच कळत नाही, कसं वागावं तेच समजत नाही. पण लवकरात लवकर सगळ्या गोष्टी क्लिअर करायच्याच आहेत, त्याशिवाय मी शांत राहू शकत नाही. आणि मला आता या गोष्टी बाबतीत काहीही विचार करायचा नाही. मुळात लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मला क्लिअर करायच्या आहेत आणि त्या कशा तर त्याचा विचार मी करतोय. पण मी शांत राहणार नाही तर एकेकाला धडा शिकवेनच. तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो आणि त्याच वेळेला अर्जुन मोठ्याने बोलतो, तू काळजी करू नकोस, आम्ही आहोत ना तुझ्यासोबत, तुला काळजी करायची गरजच नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, तू अजिबात काळजी करू नकोस अश्विन, तुझ्या आयुष्यात ती प्रिया परत कधीच येणार नाही आणि त्या मुलीला या घरात जागा नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, यापुढे मला या विषयावर काहीच बोलायचं नाही. खरं तर मला आता कळून चुकलंय, काही झालं तरी तन्वी या घरात परत येणार नाही. तेव्हा मात्र रविराज प्रतिमाकडे बघत असतात. त्यावेळेला प्रतिमा बोलते, रविराज या गोष्टीचा आपण विचार नाही केला तर बरं होईल. तेव्हा मात्र रविराज प्रतिमाला बोलतात, प्रतिमा मला खरं तर कळतच नाही कसं वागावं ते, मला खरं तर समजतच नाही कसं करावं ते, पण काही करून मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्यासाठी मी काही करेन आणि कोणत्याही थराला जाईन, पण सगळं काही नीटच करेन. तेव्हा मात्र प्रतिमा खूपच चिडलेली असते. प्रतिमा रविराजना बोलते, रविराज बघितलं, शेवटी तन्वीने आपल्याला तिचे योग्य ते रंग दाखवले. रविराज मी तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करत होते, ही मुलगी दिसते तशी नाही, या मुलीशी नीट काय ते बोलून घ्या, पण तुम्ही मात्र माझं ऐकलं नाही आणि शेवटी तुम्ही तोंड घशी आपटलात. आता एक गोष्ट लक्षात ठेवा रविराज, काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला या गोष्टीसाठी माफ करणार नाही. तेव्हा रविराज सायली अर्जुन जवळ येतात आणि सायली अर्जुनला बोलतात, सायली अर्जुन मला माफ करा, जी मुलगी स्वतःच्या बापाला फसवू शकते त्या मुलीशी संबंध ठेवण्यात काय अर्थ आहे? रविराज, खरं सांगू का, आजपर्यंत मी कधीच हरलो नाही, पण आज मात्र स्वतःच हरल्याची लाज वाटते. तो स्वतःशीच बोलत असतो. त्याच वेळेला लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, सिनियर, तुला कोणाचीही माफी मागायची गरज नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव सिनियर, काही झालं तरी लवकरात लवकर सगळं काही नीटच व्हायला पाहिजे आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र रविराज खूपच चिडलेले असतात आणि रविराजना खूपच धक्का बसलेला असतो. रविराज मोठ्याने बोलतात, आता तर या विषयावर मला लेक्चरच नको, लवकरात लवकर या विषयावर सगळ्या गोष्टी क्लिअर झाल्याच पाहिजेत आणि त्यासाठी मी काही करेन. तेव्हा मात्र रविराज खूप चिडलेले असतात आणि ते तिथून निघून जातात. इकडे मात्र प्रिया खूपच चिडलेली असते. प्रियाला खूपच राग आलेला असतो. कोर्टात तिने धिंगाणा घातलेलाच असतो, पण जेलमध्ये तर मोठमोठ्याने ओरडत असते. त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, आवाज खाली, इथे आवाज चढवायचा नाही, शांत बसायचं. आणि हो, तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या तोंडाला जरा आवर घाला, हे पोलीस स्टेशन आहे. तेवढ्यात मात्र तिथे रविराज, अर्जुन आणि अश्विन आलेला असतो. त्याच वेळेला अश्विन मोठ्याने बोलतो, तन्वी, यापुढे तुझा आणि माझा संबंध संपला. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन, अरे तू काही समजून न घेता माझ्याशी संबंध संपवतोस, अरे जरा तरी विचार कर ना. अश्विन, मला तुझ्याकडून ही अपेक्षा नाही, जरा तरी विचार कर माझ्या गोष्टींचा. त्यावेळेला अश्विन बोलतो, अजिबात नाही. सगळे सुभेदार कुटुंब चिडलेले असतात, सगळ्यांना खूपच राग आलेला असतो. सगळेजण प्रियाकडे रागाने बघत असतात. त्यावेळेला प्रिया म्हणते, प्लीज कोणीतरी माझा विचार करा, कोणीतरी. पण कोणालाही माझाच विचार करवत नाही. खरं सांगायचं तर लवकरात लवकर सगळ्या गोष्टी नीट करा आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र तन्वी खूपच चिडते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर तन्वीला तिची योग्य ती लायकी कळेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.